मेडिकल कॉलेज बारामतीत वुमन्स हॉस्पिटल बारामतीत मोठमोठ्या ग्रामीण रुग्णालय बारामतीत मोठमोठ्या इमारती ब प्रशासकीय इमारती बारामतीत हे सगळं करून केलेलं जे काम होतं आणि तू कसा निवडून येतोस अख्ख्या महाराष्ट्रभरात प्रसिद्ध झाले वैयक्तिक लेवलला यायचं काय कारण पार्थ पवारांच्या विरोधात प्रचार केला होता माझं कर्तव्य म्हणून मला सांगितलं ते पक्षाचं कर वैयक्तिक लेवलला नव्हतं या पद्धतीने आणि आताही कोल्हेला म्हणतायत पाडून टाकेल तुला मुख्यमंत्र्यांना मी ग्राउंड रियालिटी जमिनी स्तरावर मतदारांची मानसिकता काय आहे चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही पुन्हा पुन्हा दोन पिढ्या पवारांनाच मतदान करत येतोय त्याच्या बदल्यामध्ये बारामती शहर सोडून बारामतीच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा दोन अडीच लाख लोकांना आजही प्यायला ना पाणी नाही बारामती तालुक्यात आणि त्यामुळे पंधरा दिवसापूर्वी झालेलं उपोषण लोकांची मानसिकता एका महिलेने सुप्रिया सुळेंना भर सभेमध्ये उचार विचारलेले प्रश्न त्याच्या त्याच्या क्लिप्स ह्या बारीक सारीक गोष्टी ह्या मुख्यमंत्र्यांना मी अवगत केल्या महायुतीचं टार्गेट आहे कोणत्याही परिस्थितीत बारामती जिंकायची आणि मग बारामती जिंकायची असेल तर सगळ्या महाराष्ट्रभर वेगवेगळे रिपोर्ट्स घेऊन मेरिट जिथे आहे कोण जिंकू शकते अशा पद्धतीचा विचार करून काम करावं असं जे काही बेसिक निर्णय झालेला आहे त्या निर्णयाला अनुसंगून काय परिस्थिती आहे याची जाणीव मी त्यांना करून दिली जोपर्यंत माझी उडी नव्हती याच्यामध्ये तोपर्यंत ननन भाऊजाई ननन भाऊजाई ननन भाऊजाई हाच प्रकार चालू होता लोकांना ऑप्शन नव्हता पवारांच्या विरोधात असणार जवळजवळ पंचेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के मतदान मतदारसंघातलं त्या मतदार संभ्रमित होते कोणाला मतदान करायचं कोणाला केलं तरी परत आपल्या बोकांडी बस तेच बसणार आहेत आणि म्हणून जेव्हा मी आलो त्याच्यानंतर ज्या डेव्हलपमेंट झाल्या आहेत त्या डेव्हलपमेंटनुसार पोलिसचे रिपोर्ट घ्यावेत वेगवेगळे सर्वे करावेत आणि त्याच्यामधून खरी खरी प परिस्थिती काय आहे मानसिकता लोकांची काय आहे मतदारांची मानसिकता काय याचा अंदाज घेऊन आपण निर्णय घ्या ही विनंती आज बाकीचे विधानसभा मतदारसंघ इंदापूर दौंड पुरंदर खडकवासला भोर हे तर आहेत तिथे दुर्दक्षितच आहेत एखादं एकही एक प्रोजेक्ट आम्हाला कोणी दाखवा मेडिकल कॉलेज बारामतीत वुमन्स हॉस्पिटल बारामतीत मोठमोठे ग्रामीण रुग्णालय बारामतीत मोठमोठ्या इमारती प्रशासकीय इमारती बारामतीत मोठे मोड़ मोठे कोर्टाचे इमारती बारामतीत सगळ्या काम गवर्नमेंटचे मोठे मोड़ मोठे रेस्ट हाऊस बारामतीत सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळे बारामतीत बारामती शहर आणि त्याच्या आजूबाजूला बारामती तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील सोपे पारखान्याला आपण जाऊन जर पाहिलं तर प्यायला पाणी आज नाही आहे आज नाही आहे आपण सर्वांनी पाहिलं असेल की उपोषण झालं एक पंधरावीस एक महिनाभरापूर्वी आणि एका वरिष्ठ मातेने सुप्रिया सुळेंना काय सुनावलं आहे अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं पंधरा वर्ष तुम्हाला आम्ही मत देतो आहे पाणी प्यायला नाही आम्हाला सिंचनाला ना पाणी नाही कधी पाणी देणार पंधरा वर्ष तुम्ही आम्हाला फसवताय आता आम्ही तुम्हाला फसवलं तर काय होईल तुम्ही आता पाहिलं आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी प्रचंड आजारी होतो नवनव स्टेन टाकल्या होत्या मला चालता येत नव्हतं मी अँब्युलन्स कार्डियक अँब्युलन्समधून प्रचार करत असताना मरायला लागलेलं आहे तर कशाला निवडणूक लढवता इतकी निर्भसताना इतक्या खालच्या थराची वैयक्तिक लेवलची टीका लोकांना सहन झालेली नव्हती सहा पार्ट्या एकत्र केला आपलं राष्ट्रवादीची सीट काँग्रेसला सोडलं ते होऊ दिली नाही खाली शहरातली जी गावं आली होती तिथे इलेक्शन दहा दिवस आवं तिथे त्यांनी घात केला कपटकारस्थान केलं हे सगळं करून केलेलं जे काम होतं आणि तू कसा निवडून येतोस अख्ख्या महाराष्ट्रभरात प्रसिद्ध झाले वैयक्तिक लेवलला ले यायचं काय कारण आहे काय कारण आहे मी पार्थ पवारांच्या विरोधात प्रचार केला होता माझं कर्तव्य म्हणून मला सांगितलं ते पक्षाचं कर वैयक्तिक लेवलला ले नव्हतं या पद्धतीने आणि आताही कोल्हेला म्हणतायत पाडून टाकेल तुला ही मस्ती आहे ना राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका